कुठे चाललो?
चला वॉकला जाऊन येता. अंधार आहे हो, किती अंधार का वाटलं की पाच वाजेलाच चाललंय बा तुम्ही.
वॉकला जायचंय. <laughs> ऍक्च्युली काय आहे, जिन्यामध्ये अंधार आहे पण बाहेर भरपूर उजेड झालेला आहे. साडेसात वाजलेले आहे.
चला.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि सकाळची सुरुवात खूप छान अशी झालेली आहे. हां, तर मग मी म्हणत होती की जिन्यात खूप अंधार होता आणि सगळ्यांना वाटलं असेल की ती पहाटे उठून निघालेले. हा बघा किती उजेड आहे. हे छोटंसं गार्डन आहे मुलांसाठी.
भरपूर मोठी सोसायटी आहे.
पूर्ण मोठी सोसायटी असल्यामुळे ना गोल राऊंड होतो, जवळजवळ अर्धा किलोमीटरचा राऊंड आहे. हे खैरनार सर चालताय. Good morning.
Very good morning.
आणि ना अर्धा किलोमीटरचा बरोबर राऊंड आहे हा. सकाळचा हा व्यायाम झालाच पाहिजे असं वाटतं, कारण ना नाशिकला होतो तर तिथे पण एक छोटंसं डॅ जॉगिंग ट्रॅक होता, तिथेही जायचो. आता हा बिल्डिंगच्या आजूबाजूला म्हणजे बिल्डिंग खूप मोठ्या आहेत, मोठी सोसायटी आहे, त्याच्यामुळे ना जवळजवळ अर्धा किलोमीटरचा असा राऊंड होतो. ते आठ राऊंड मारले ना तर भरपूर व्यायाम होऊन जातो सकाळचा. वॉकला जाताना आधीच गरम पाणी पिऊन जातो. आणि आता इथे असं रुटीन ठेवायचं आहे. खैरनार सर रात्रीच आलेले होते त्यामुळे, आणि मी तर जात होती, आता मी तर आधीच आलेली त्यांच्या आठ दहा दिवसापासून, त्यामुळे मी एकटी जात होती आधी. आणि सायना बाहेर काढून ठेवलेली होती, फ्रीजरमध्ये होती आणि तिचं तूप करायचं होतं जायच्या आधीच म्हटलं मग काढून ठेवली. आणि नंतर आल्यावर ना मला तूप करायचं होतं ना, तर मिक्सर लावून घेऊ म्हटलं, हे उकळतं आहे तोपर्यंत. लोणी काढून ठेवलं ना तर मग कसं गुरुला म्हणजे आमच्या गुरुबाळाला ना सकाळी शिरा असतो म्हणजे रव्याचा पेस्टसारखा, आणि नंतर पण इतर जेवणामध्ये मी हे तूप वापरत असते. साय तशी थोडीशीच होती, एक वाडगाभरच होती, तरी पण जवळजवळ पाव किलोच्या वर जसं तूप झालं आहे. हे बघा अगदी थोडासा गोळा तयार झालेला आहे, वाटीभर गोळा असेल हा, पण ताजं तूप म्हटलं काढून घेऊया. आणि त्याचं तूप पण आता संपत आलं होतं. बिना साखरेची उकळून घेतली होती कॉफी आणि नंतर साखर घातली. आज परत नाशिकची आठवण आलेली आहे. नाशिकच्या घरी ना असं बाहेर मस्त असं पाळणा म्हणजे बंगडी टांगलेली आहे आणि तिथे सगळेजण बसतो, असं चहा घेतो. तसंच घर इथे पण घेतलेलं आहे, रेंटने का असेना पण भरपूर अशी स्पेस आहे बाहेर आणि तिथे ना असं मस्त बसता येतं आणि गबरूसाठी पण मोकळी जागा आहे. तर आता बघा तुम्ही किती मोठी अशी गच्ची आहे, म्हणजे गॅलरी.
हे बघा. घ्या, चला या, कॉफी घ्या.
या बाबू या.
चला चल तू पण घे. बाळ असलं की कसं एकेकाने प्रत्येक गोष्ट करावी लागते. आता ज चहा किंवा कॉफी जरी असली ना तर एक एक जण घेतो आम्ही. आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता ह्या गबरूच्या पोळ्या होत आहे. पोळ्यांना तशा ताई आहेत, कधी नाही आल्या तर मग मी करते. आणि भाजी पण आता मस्त झालेली आहे, साईडला वाटाण्याची भाजी केलेली आहे. गबरूच्या ना कशा जाड जाड पोळ्या असतात ना, तर त्या सगळ्यात शेवटीच करते मग मी. जाड पोळ्या केल्या ना तर गबरूचं पोट छान भरतं. लहान बाळ आहे, नैनिशाचं पण ऑफिस असतं, मग असं ना कधी कधी मग अशी एकमेकांची मदत करून घ्यायची, पटकन होऊन जातं. ती काही काम मी काही काम असं आवरून घेतो ना, सकाळचं लवकर आवरून होतं. मग पोळ पोळी तुम्हाला थोडीशी जळालेली वाटली असेल, परंतु ना ती जाड असल्यामुळे थोडी जरा कडक शेकावी लागली. थोडंसं नवीन आहे, स्वयंपाक करता करताना बाकीचा पसारा आवरून घेते मी. आणि इतरही वेळेस मी ना थोडं थोडं आवरत राहते. बघा सगळं पडलेलं आहे खाली, अजून लावायचं आहे भरपूरसं सामान. तर आता जसं जसं वेळ मिळेल, शनिवार रविवार नैनिशाला सुट्टी असली की मग थोडं थोडं दोघं मिळून करणार आहेत आम्ही. सकाळी लोणी ना मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं, म्हणजे सायजी मी मिक्सरला लावून घेतली होती ना, पण मग नंतर मग मी ना तूप करायला घेतलं. मग जसं वेळ मिळेल तसं आता ॲडजस्ट करून घेते काम, म्हणजे सगळंच एका वेळेस नाही होत, लहान बाळ असल्यामुळे जसं जसा वेळ मिळेल तसं करून घ्यायचं म्हटलं. तर आता तूप करायला ठेवलेलं आहे आणि आज ना आरोचं मशीन बसवणारे पण येणार होते, तर त्यामुळे हे तूप पण आता गाळायला वेळ मिळणार नाही असं दिसतंय. पण ते दादा म्हटले की एका बाजूला होऊ द्या म्हणे मावशी तुमचं, नंतर बघू म्हणे, म्हणजे तिकडे काही ते काही म्हणजे उडणार नाही बुवा घाण वगैरे. तर आता तूप वगैरे करायला ठेवलं आणि नंतर ना जेवणं केले हॉलमध्ये आणि इकडे त्या आरोचं वगैरे काम चालू होतं, त्याच्यामुळे काही म्हणजे खूपच आवाज पण होता आणि बाळ पण उठून जातं ना, तर त्याच्यामुळे जसं जमेल तसं आम्ही ॲडजस्ट करतो. आता सो कामं असो वेळ इकडे तिकडे होत राहते, आता असं नाही की ह्यावेळेस त्यावेळेस झालंच पाहिजे. छान अशी झोप झालेली आहे दुपारची आणि आता दुपारची झोप झाल्यानंतर जरा बाहेर जायचं आहे, तर कुठे जायचं आहे ते आपण बघूया. माझी तयारी झालेली आहे आणि प्रवाहाबरोबर जसं तुम्ही वाहत जाल ना आणि स्वतःला ॲडजस्ट कराल ना तर खरंच एकदम सुखकर होतं आणि ॲडजस्टमेंट हीच लाईफची खरी गरज आहे.
कधी शेतकरी, कधी हाऊसवाईफ, कधी कसं, असं सगळ्या प्रकारचं जीवन मी अनुभवते. आणि आता मस्त आजीचं लाईफ मी एन्जॉय करते आहे.
अरे जायचं ना तू घेतलं गाडीमध्ये.
गुरु,
ओ बापरे.
झाली तयारी?
हो, आमची तयारी झाली.
ओ
आम्ही जेवायला जाणार आहे बाहेर.
चला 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 चला.
बाळाचं जेवण.
बाळाचं जेवण घेऊन निघतोय.
गबू दादा जेवण झालं.
गबू दादाचं झालं जेवण. चल निको.
चलो.
सगळ्यांची तयारी झाली आहे आणि दीदीन ते पण येत आहे ना. तर आज ना खैरनार सर आम्हाला घेऊन जात आहेत.
किती वाजता? काय होतं आता? चलो चला आलो.
बरोबर आहे रे, घालता येते पटकन आल्यावर.
अगं चप्पल पण हा.
कोण नेणार आहे? चला चला हो हा चला म्हणा,
त्यांना सांगू का आम्ही आमच्या गाडीने येतो? चल
चला चला आपण नैनिशा नैनिशाला घेऊन ये.
चलायचं.
आपण जाऊया ना, चला.
हो या, चला चला. आले ते पण तुम्ही तुमच्या गाडीत, आम्ही आमच्या गाडीत आलो. अगं म्हटलं चला, आले नाही केलं ते पण.
हा दीदी ते पण दीदी अक्का सगळे येत आहे.
हो हो हो, चला चला. आता आम्ही खाली उतरतोय.
हा तर ते त्यांच्या गाडीत, आम्ही आमच्या गाडीत, असं.
ओके,
नेमका फोन आलेला आहे. इथे लाईट हवा ना, लाईट हवा म्हटलं इथे.
बोला घेतो. हम्म? चल
सर म्हटले हळूहळू उतर, नाही तर पडशील म्हणे, धडपडशील. कारण यातून मी गेलेली आहे. तीन महिने मी अंथरुणाला खिळून होते, ॲक्सिडेंट झाला होता माझा. व्हिडिओच्या नादात पडशील म्हणे एका दिवशी.
चल. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. लगेच आलो गाडी घेऊन. अरे बघ इकडे गाडी आहे. बघ बघ कोणी लावला रे? हा इथं ससा कोणी लावलाय? हे ससा.
नाशिकला होतो कधी हॉटेलचं खायला आवडत नव्हतं, पण सूर्य हॉटेलचं आवडलं असं ते म्हणतायत, माहीत नाही, पण आज हॉटेल नेत आहे.
येस येस हॉटेलिंग. आज आज पोरांना सगळ्यांना ट्रीट दे.
आणि मी तुम्हाला सांगते सिक्रेट एक, आपल्या चिखलोळला आहे ना गिल पंजाब हॉटेल आहे, साईकार धाबा पण आहे, पण नेलं नाही मला एकही दिवस. आणि आज बघा सुर्वेला नेत आहे डायरेक्ट पुण्याला.
येस, Direct five star.
हां, माझी ही कंप्लेंट आहे. <laughs> चला.
चला तर मग
आधी मी तुम्हाला म्हटले होते की सर्व सोडून यायला खूप असं जड जात होतं आणि आता मुलांमध्ये राहायला कसं आहे ना, शेवटी कसं मुलं सोबत असले की सगळं जग सोबत असल्यासारखं वाटतं. आणि दीदीन ते आधीच आलेले आहेत. दीदीची फॅमिली आणि आमची फॅमिली आज आम्ही म्हणजे बाहेर आलेलो आहोत. खैरनार सरांनी आम्हाला मस्त पार्टी दिली. तर सोबत दीदीचे दीर आणि दिराणी आलेले आहेत आणि अक्का पण आहेत. ह्या बघा हिची दिराणी. <laughs>
चला पुढे चला.
चला हो, चला चला चला. <laughs>
मग मी एक घेईल ना, मग आम्ही मी खरडा घेतो. चिकन थाळी सगळे.
आई
हं? चालेल ना.
बाळाचं जेवण आणलेलं होतं, म्हटलं त्याला आधी जेवण देऊन देऊ आणि नंतर मग आपण जे ऑर्डर करू म्हटलं. तर आज आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आलेले आहेत हे बघा सूरज दीदीचे दीर आणि ही दिराणी. तुम्ही आधी भेटलेत तिला. दोघे आज्या बघा कसे नातवंड सांभाळतात. सगळे एकदम मग्न झालेले आहेत जेवणामध्ये. मस्त जेवण मिळते इथे नॉनव्हेज. पुण्यात जर असाल ना तुम्ही ह्या हॉटेलला नक्की भेट द्या.
झालं सगळं आलं एकदम आलिशान दावत, आलिशान दावत झाली आमची.
छान जेवण झालं ना सगळ्यांचं?
एक नंबर, खूप छान होतं, खूप छान होतं.
मस्त जेवण होतं. खरडा चिकन स्पेशल.
व्हेज थाली.
एवढ्यामध्ये ना फक्त आज ना नैनिशाचे मम्मी पप्पा, सोनूताई, तिची फॅमिली आणि ना सविताताई. माझ्या व्हिडिओची जान जे पुण्यामध्ये तुम्ही नेहमी बघतात, मला खूप आवडतात त्या, म्हणजे त्यांचं आणि माझं काय माहिती एकदम मस्त जमतं. मोठ्या मुलीच्या नणंदबाई. खूप छान एन्जॉय झालाय सगळ्यांबरोबर, अगदी फॅमिली सोबत एकदम मस्त. तर आजचा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते आणि भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये.
आम्हाला तर माहित पण नव्हतं एवढी भारी पार्टी होणार.
तोपर्यंत
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं ते कधी विसरू नका.
हा.
झोप आली.